तक्रारदार महिलेवर नेमप्लेट भिरकावणाऱ्या महिला पोलीस उपनिरीक्षकाला मानवाधिकार आयोगानं नोटीस बजावलेली आहे. मुंबई VP Road police स्थानकामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेलेल्या नागरिकांशी अरेरावी आणि शिवीगाळ केल्याचा आरोप या महिला पोलीस उपनिरीक्षकावर आहे. तसंच संबंधित तक्रारदारावर नेमप्लेट फेकून मारल्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता. या संदर्भात मानवी हक्कांचं उल्लंघन झाल्याची तक्रार मानवाधिकार आयोगाकडे दाखल करण्यात आली होती. या तक्रारीची दखल घेऊन ही कार्यवाही करण्यात आलेली आहे.
कितने जोर से बोले आप चिल्ला रहे हो।
गोपीनगर पोलीस स्टेशन येथे एक महिला तक्रार देण्यासाठी गेली असता तेथील उपनिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित तक्रारदाराशी अतिशय चुकीच्या पद्धतीने वर्तन केल्याची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. या व्हिडिओ क्लिपच्या आधारे संबंधित पोलीस अधिकाऱ्याची मानवाधिकार आयोगाकडे आम्ही तक्रार केली होती. या तक्रारीची मानवाधिकार आयोगाने गंभीर दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्याला तसेच त्यांच्या वरिष्ठांना चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले.
Zee चोवीस तास.